किती वेळ लागेल काय माहिती बाबा या माणसाला. अजून नाही.
मग
मग काय नाही.
लय गाय गायन बोललं भेटायला.
हा जरा काम होतं तुझ्याकडं.
अरे पण मला पण एक काम होतं बाहेर, पण म्हणलं चला बुवा आता बोललं तर जावं भेटायला.
हम्म.
आता मामाच्या पोरीत कोणता शब्द कधी टाळलाय का आतापर्यंत मी?
हो ना. मग तेच आ- अजून एक सांगायचं होतं तुला आज.
मला वाटलं काय कुठं फिरायला घेऊन जाते काय मला.
हम्म, येऊन जाऊन आपलं फिरायचं. बरं ते जाऊ दे, अं, मला एक सांगायचं होतं तुला.
बोल की.
कसं सांगू तेच कळेना.
अरे काय असं ते मनातलं सांगून टाक, आपलं काय नसतंय तसलं.
हम्म, त्याच्यामुळे सांगते. म- अं, आ- मला नाही राहायचं तुझ्यासोबत नाही का.
हा तो माझ्यावर लग्न करायचं मग कोणाबरोबर राहायचंय?
हां. नाही सध्या तरी मला ना कोणासोबतच नाही राहायचंय.
अरे नीट सांग काय आहे नाही काय नाही, काय प्रॉब्लेम आहे नको माझ्यात?
तुझ्यात काही प्रॉब्लेम नाही, पण आता म- ना मी कंटाळले ह्या रिलेशनशिपला, म्हणून मला नाही राहायचं तुझ्यासोबत.
तू काय दुसरा बघितला काय कोणी? खरं खरं सांग बरं.
हम्म. काय त्याच्यात खरोखर सांगायचा?
नाही सांग की मग.
तुझा तर रागट स्वभाव आहे, तोच आवडत नाही मला.
अरे प्रेम पण तेवढंच करतो मी, किती राग असला तरी.
हम्म. मग रागच काय कशाला दाखवायचा? काय असं माहिती का, चांगल्या गोष्टी कमी लक्षात राहतात, मग वाईट गोष्टी लवकर लक्षात राहतात, मग मला नाही आवडत.
नाही तेवढं बरं राहिलं तुझ्या लक्षात.
हम्म, राहतच माझ्या लक्षात.
नाही ना सांग ना नेमकं प्रॉब्लेम काय,
ए बरं जाऊ दे, मी तुला काय एक्सप्लेन करू, मला दुसरं कोणी आवडलंय आणि मग काय म्हणणं आहे तुझं ह्याच्यावर? मला नाही राहायचं तुझ्यासोबत.
कोण आहे तो?
कुणी का असं तुला का सांगू?
मी घरी सांगा ना मग एवढं सगळं मामाला.
हम्म, सांग ना, मी पण सांगन मग तुम्हाला विचारतोस म्हणून.
आणि मग सांग की सांगायचं मामाला तर सांग सांग.
पण तू का माझ्यामध्ये लाईफमध्ये इंटरफेअर करतोय?
अरे मला तू आवडते म्हणून
पण ठीक आहे ना, आता मला नाही आवडत ना तू.
फिरायला जायचं टायमाला तिकडे सगळीकडे मी जमतोय आणि आताच जमाना होय तुला.
तू मा बघ, प्रत्येकाचा एक आयुष्याचा निर्णय असणार, तो मी निर्णय घेतलाय, मला नको सांगू तू आता.
आ तू मला नाही सोडू शकत बरं का, तुला अजून पण सांगतोय, तुला माझ्यावरच लग्न करावं लागेल.
ही कोणती जबरदस्ती तुझी?
आणि मग माझा एवढा खर्च झाला आणि त्यो
हा खर्च झालाय, मग तू काय मा- माझ्या एकटीवर केलाय का? तू स्वतः नाही केला का? मला ते नको सांगू आता, गप्प बस.
तुला नाही तसलं मला जमणार नाही बरं का, नाही तर मी मोठा राडा करीन मग घरी जाऊन.
हम्म, कर ना मग, एवढंच येतं तुला, म्हणूनच मला तुझ्यासोबत राहायचं नाही. दरवेळेस काय झालं का मी राडा करीन, फोन नाही उचलला प्रॉब्लेम, हे प्रॉब्लेम, मला ना असलं इरिटेट झालंय नाही असलं रिलेशनशिप मध्ये मला नाही राहायचं.
नाही बघ बघ तुला दुसरं कोण चांगला भेटतो ना, कसला डुकार भेटतो मी पण बघन.
हा हा चांगलंच आहे तुझ्यापेक्षा तो.
हा हा म्हणजे तू भेटली पण त्याला?
भेटायचं काय आहे?
नाही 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 माझ्यापेक्षा चांगला आहे म्हणलं तू.
नाही. हा आहे आहे चांगलं आहे, काय करायचं कर, मला नाही राहायचं, बस विषय संपला. तुझी काय जबरदस्ती रे?
नाही नाही आता मला लय कळालंय चांगलं चांगलं काय काय.
हम्म, बरं झालं कळालं मग.
बघतो ना मी पण तुमचं कसं जुळतंय. हा मी पण काय करतोय बघ तूच आता.
तू आमच्या मध्ये येऊ नको बरं का, मी तुला गुढीत सांगते.
तू जर त्याच्यावर जमूनच येणार नाही.
हम्म, गप्प बस, मला नको सांगू, हे दरवेळेस आहे तुझं, हे नाही करायचं ते नाही करायचं, मला नाही आवडत असलं.
हा हा कळन ना तुला आता एखादा चांगला धोका भेटला ना मग कळन मीच मी मी कसा होतो तेच कळन तुला, त्याशिवाय नाही कळायचं.
धोका नाही, तो तो खूप लॉयल आहे माझ्यासोबत आणि मला खूप सांग, मला असं एकदम फ्रीडम आहे, तुला हे करायचं कर, मोबाईल वापरायचं वापर, कॉलेजला जायचं जा.
अरे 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 खरं प्रेम नाही कळायचं तुला, नाही कळायचं.
तुझ्यासारखं नाहीये तो इरिटेट.
तू किती खरं प्रेम करतो ना ते पण कळलंय मला.
हा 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 कळन तुला.
हम्म. मग एवढ्या दिवसातच लग्न करायला पाहिजे होतं ना.
चल ना मग लग्न करू, मी कुठं नाही म्हणत.
आता नाही करायचं मला.
हा आता दुसरा भेटला ना तुला, आता नाही करणार.
दुसरा भेटला नाही मला, तुझा खरा स्वभाव समजलाय, आता मला नाही करायचं तुझ्यासोबत लग्न.
नाही माझ्या स्वभावात लय मोठी खोटी
हो मग सारखं भांडणं करतोस माझ्यासोबत.
नाही.
काय घ्यायचं म्हणलं का एवढंच असतं का आणि एवढंच घ्यायचं का आणि कशाला उगाच नको, पण काही गरज नाही.
अरे पोरीनी कसं समजून घ्यावं सगळ्या गोष्टी.
हम्म सगळ्या गोष्टी आम्ही समजून घ्या, मग आज तू समजून घे ना मला.
हा घेतो घेतो, तुला ज्याच्याबरोबर राहायचं ना त्याच्याबरोबर राहा.
मग हम्म.
कळलं ना, मामाच्या पोरीने मी लय मोठा धोका दिलाय मला, एवढं ही पण मी आता असं मोठं ओरडू ओरडू सांगन.
हम्म, सांग ना, एवढंच येतं धोका दिला का लगेच सांगायचं का धोका दिला का मी तुला चांगलं सांगून सांगते ना, जर गपचिप करत असेल तर गपचिप ठेवलं असतं, तुला नसतं सांगितलं.
मग काय दिलंय आता? नाही ठेवू ना गपचिप ठेवू ना, आता काय कर बघतो मी पण आता काय करायचं आणि काय नाही.
गपचिप नाही, जर प्रेम असेल ना तर माणसाने म्हणा जा बाबा ठीक आहे, तू खुश तर मी खुश.
हा बस बस, तुला पण तेवढंच पाहिजे. हा जा, तुला जसं राहायचं तसं राहा बस.
हम्म, ठीक आहे, आजपासून मला कॉल बिल करू करू नको, बाय.
हा तू पण येऊ नको आमच्या घरी परत.